तुम्हाला देखील माहित आहे, उन्हाळ्यामध्ये गेल्या वर्षी जसा अवकाळी पाऊस पडत गेला, आठ आठ दिवस सारखा पाऊस पडला की समजायचं पावसाळ्यात पाऊस कमी पडणार. सगळ्यात सोपं आहे कारण लक्षात घ्यायचं. तर हे करत असताना सांगू इच्छितो, पुढच्या वर्षी कधी पाऊस पडणार आहे कोणाला विचारू नका. तुम्ही कॅलेंडर घरी आणला असेल ना, काय करा, पाऊस चार महिने, थंडी चार महिने आणि उन्हाळा चार महिने, हे झाले तीन ऋतू. दरवर्षी तुम्हाला पाऊस माहिती आहे कधी येतो? सात जूनला. पण ह्या पाच ते सात वर्षामध्ये काय झालं, पाऊस बावीस दिवस पुढे सरकला, थंडी बावीस दिवस पुढे सरकली आणि उन्हाळा बावीस दिवस पुढे सरकला. मग दरवर्षी पाऊस कधी होतो? तर दरवर्षी सात जूनला पाऊस येतो. आता यापुढे दरवर्षी लक्षात घ्या, तुमची पेरणी कधी होणार आणि पाऊस कधी येणार? सत्तावीस अठ्ठावीस जूनला दरवर्षी पाऊस पडणार, हे कायमचं लक्षात घ्या. म्हणजे आता यापुढे काय करा, कोणाला पाऊस विचारू नका. मग आता पुढच्या वर्षी तुमचं सोयाबीन कधी पेरणार आहे, ऊस कधी लागवड करायची, तर सत्तावीस अठ्ठावीस जूनला पाऊस येणार असं वहीमध्ये गोल करून ठेवा. त्याच्यानंतर सत्तावीस अठ्ठावीस जूनला पाऊस पडला आणि एखाद्याला ट्रॅक्टर नाही भेटलं, बैल नाही भेटलं आणि पेरणी राहिली, परत कोणाला विचारू नका पाऊस कधी येणार आहे. तुम्हाला पाऊस येण्याच्या महाराष्ट्रातल्या दरवर्षीच्या कायमस्वरूपच्या तारखा सांगतो. दहा जुलै ते पंधरा जुलै, दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा हे पाच दिवस कॅलेंडरमध्ये असं गोल करून ठेवा. हे दहा ते पंधरा दिवस असे आहेत महाराष्ट्रामध्ये. दहा जुलै ते पंधरा जुलै मध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून वहीमध्ये लिहून ठेवलेलं आहे. त्या तारखेमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक खेड्यात, प्रत्येक तालुक्यात या पाच दिवसात पाऊस पडतो, म्हणून हे पाच दिवस लक्षात घ्या. या पाच दिवसाचं तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो. तुम्ही बघा, दरवर्षी पंढरपूरची यात्रा कधी येते? कधी आठ जुलैला येते, कधी नऊ जुलैला येते, कधी दहाला येते, कधी अकराला येते. मग आपले पूर्वज काय म्हणतात, मग पाऊस कधी येणार? पंढरपूरची यात्रा परतायला येणार. मग ती तारीख कोणती? दहा जुलै ते पंधरा जुलैला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो, म्हणून हे पाच दिवस लक्षात घ्या. त्याच्यानंतर काय करा, आणखीन दोन तारखा लक्षात घ्या. अठरा जुलै आणि एकोणीस जुलैला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो, म्हणून तो दोन ते दोन दिवस लक्षात घ्या. त्याच्यानंतर पाऊस येण्याच्या तारखा कोणत्या घ्या? सोळा सप्टेंबर, सोळा सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर, सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस सप्टेंबरला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो, म्हणून ते पाच दिवस लक्षात घ्या. त्याच्यानंतर काय करा, एक अवकाळी पावसाची तारीख लक्षात घ्या. दोन डिसेंबर ते सात डिसेंबरला त्या कॅलेंडरमध्ये असा गोल करून ठेवा. दरवर्षी महाराष्ट्रामध्ये दोन डिसेंबर ते सात डिसेंबर मध्ये अवकाळी पाऊस पडतो, म्हणून ते पाच सहा दिवस लक्षात घ्या. त्याच्यानंतर काय करा, एक गारपिटीची तारीख लक्षात घ्या. बावीस फेब्रुवारी म्हणजे आता उद्याची बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च त्या वीस दिवसामध्ये आपल्या भारतामध्ये दरवर्षी गारपिटन पाऊस पडतो आणि राज्यामध्ये प्रत्येक राज्यातला एखादा भाग त्याच्यामध्ये धरतो, म्हणून हे लक्षात घ्या. योगायोगानं ती तारीख आता योगायोगानं फेब्रुवारी आली आहे, म्हणून बघा आठ सव्वीस फेब्रुवारीच्या नंतर तर पाच मार्चच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये वातावरण चेंज होईल आणि गारपीट होणार आहे, म्हणून हे देखील सांगितलं. की यानंतर पुढच्या वर्षीचा पाऊस व्यक्त करत असताना सांगू इच्छितो, जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी होणार आहे, जुलैमध्ये पाऊस जास्त पडणार आहे आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये एक जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. हे हे करत असताना सांगू इच्छितो, हे झालं पावसाबद्दल. पण हे अंदाज व्यक्त करत असताना काय झालं, बरेच जण तुम्ही बघा पूर्वी काय वाला होतं, रेडिओ आले होते ते बंद पडले दहा बारा वर्षानंतर, त्याच्यानंतर टीव्ही आला होता ते बंद पडला, त्याच्यानंतर तरंग फोन आले ते बंद पडला, भविष्यामध्ये हे इंटरनेट आलेलं आहे, दहा बारा वर्ष चाललं आणि हे बंद पडलं. हे बंद पडल्याच्या नंतर तुम्हाला पाऊस कोण सांगा, तर यापुढे कोणाला विचारू नका. तुम्हाला एक सोपं सांगतो, जूनच्या महिन्यामध्ये सात जून लागला, मिरग निघाल्याच्या नंतर काय होतं, कधी कधी पाऊसच येत नाही. काय होतं, असं उभं वारं सुटतं बघा, आणि उभं वारं सुटल्याच्या नंतर तुम्हाला अंदाज कोणी देत नाही. मग अशा वेळेस तुम्ही पाऊस कोणाला विचारायचा, यापुढे कोणाला विचारू नका. उभं वारं सुटल्याच्या नंतर काय होतं, कोणी अंदाज नाही दिला तर काय असतात, हे झाडं असतात, या झाडावर चिमण्या बसलेल्या असतात, त्या चिमण्या काय करतात, धुळीमध्ये आंघोळ करतात. चिमण्यांना जर धुळीनं आंघोळ केलेले बघितले की चार दिवसाला पाऊस येतो, म्हणून हे एक पाऊस यायचं कारण लक्षात घ्यायचं. परत सांगतो पाऊस येईल कसा ओळखायचा, काय करायचं, ज्या वर्षी योगायोगानं आता सांगितलं, आता सांगितलं मोहिते सरनं सांगितलं, लिंबाचे झाड असतात, उन्हाळ्यामध्ये तुमच्या लिंबाच्या झाडाला खूप लिंबुळ्या लागल्या, ते लिंबाचं झाड म्हणते शेतकऱ्याने यावर्षी खूप पाऊस पडणार आहे असा अंदाज तुम्हाला ते लिंबाचं झाड देतं. परत सांगतो पाऊस येईल कसा ओळखायचा, योगायोगानं आता रामनवमी आली आहे, तुमच्या शेतामध्ये रामफळाचे झाड आहेत बघा, तुमच्या रामफळाच्या झाडाला खूप रामफळं लागले, ते रामफळाचं झाड म्हणजे शेतकऱ्यांना पुढच्या वर्षी दुष्काळ पडणार आहे असा अंदाज तुम्हाला ते रामफळाचं झाड देतं. परत एक सांगतो पाऊस येईल कसा ओळखायचा, योगायोगानं आता मी कारखान्यावर गेल्याच्या नंतर रात्री तिथं मुक्कामाला होतो, तिथं चिंचाचं झाड होतं आणि त्या चिंचाच्या झाडाला कारखान्यामध्ये खूप चिंचा लागल्या दिसल्या. मी शिंदे साहेबाला म्हटलं, या वर्षी तुमच्या म्हणजे दोन हजार चोवीस ला तुमच्या ऊसाला उतार येणार आहे, सोयाबीनला उतार येणार आहे आणि कांद्याला देखील उतार येणार आहे, असा अंदाज कोणी दिला, त्या चिंचाच्या झाडाने दिला. म्हणून असं देखील तिथं सांगितलं. म्हणजे ज्या वर्षी चिंचाच्या झाडाला खूप चिंचा लागतात त्या वर्षी सगळ्या पिकाला खूप मालामाल होतो, पण हे लक्षात घ्यायचं. परत सांगतो पाऊस येईल कसा ओळखायचा, एक असं झाड आहे ते दुष्काळ पडणार म्हणून सांगतं, झाड कुठं दुष्काळ पडणार म्हणून सांगत असतं का, पण सांगतं ज्या वर्षी बिब्याच्या झाडाला खूप फुलं लागले की बिब्याचं झाड म्हणते शेतकऱ्यांनो दुष्काळ पडणार आहे, असा अंदाज तुम्हाला ते बिब्याचं झाड देतं. परत सांगतं पाऊस येईल कसा ओळखायचा. योगायोगानं समजा तुमचे कांदे काढायला आले आणि तुमच्या शेतामधून वावटोळ जर जात असल्या, मोठ्या मोठ्या वावटोळ गेल्या, आपण लक्षात घ्यायचं आता पाच दिवसांना कुठेतरी एक चक्रीवादळ तयार झालंय आणि दहा दिवसात पाऊस येणार आहे, असा अंदाज ते वाटोळच्या स्वरूपात देऊन जातं. परत सांगतो एक पाऊस येईल कसा ओळखायचा. तुम्हाला एक सांगू इच्छितो, तुम्ही शेतात गेल्याच्या नंतर, गच्चीवर गेल्याच्या नंतर, टेरिसवर गेल्याच्या नंतर दररोज काय होतं, विमानाचे विमान शेत तुमच्या आकाशामधून जातात. आकाशातून विमान गेल्याच्या नंतर त्या विमानाचा कधीच आवाज येत नाही, पण पावसाळ्यामध्ये विमानाचे आवाज येऊ लागले, आपण म्हणायचं चार दिवसात पाऊस येणार आहे, म्हणून हे एक पाऊस यायचं कारण लक्षात घ्यायचं. परत सांगतो पाऊस येईल कसा ओळखायचा. तुम्ही काय करता, घरी जाता आणि घरी गेल्याच्या नंतर एखाद्या गच्चीवर गेल्याच्या नंतर दररोज घरून तुम्ही डोंगर बघता आणि ते डोंगर तुम्हाला दररोज दूर दिसतात, पण पावसाळ्यामध्ये चोवीस तासात पाऊस येणार असला ते डोंगर असे जवळ आल्यासारखे दिसतात. डोंगर जवळ आल्यासारखे दिसू लागले, आपण म्हणायचं चोवीस तासात पाऊस पडणार आहे, म्हणून हे एक पाऊस यायचं कारण लक्षात घ्यायचं. परत सांगतो पाऊस येईल कसं ओळखायचा. ज्या माणसाला दमा आहे बघा, दमे असणाऱ्या माणसाला पावसाळ्यामध्ये आभाळ आलं त्या दम्याच्या लोकांना त्रास होतो, ते धापा देऊ लागतात. मग आपले घरचे काय करतात, त्या दम्याच्या माणसाला लगेच डॉक्टरकडे घेऊन जातात. डॉक्टरने त्यांना तिकडे ऍडमिट केलं की आपण म्हणायचं तीन दिवसात पाऊस पडणार आहे, म्हणून हे एक पाऊस याचं कारण लक्षात यायचं. त्याचं शास्त्रीय कारण सांगतो, आभाळ आल्याच्या नंतर दम्याच्या दम्याच्या माणसाला त्रास होतो. त्याच्यानंतर परत सांगतो पाऊस येईल कसं ओळखायचा. ते एक सगळ्यात सोपं एक सांगू इच्छितो की ज्या वर्षी तुमच्या शेतामध्ये गावरान आंब्याचं झाड आहे, ज्या वर्षी गावरान आंबा पिकला आणि त्या गावरान आंब्याचा रस तुम्ही खूप खाल्ला की समजायचा दुष्काळ पडतो. तुम्ही बघा दोन हजार सतरा पर्यंत या जुन्नर आंबेगावच्या लोकांनी इतका रस खाल्ला होता, सतरा पर्यंत तुम्हाला दुष्काळाला सामना करावा करावा लागला. पण अठराच्या नंतर बघा, दोन हजार अठराच्या नंतर तुमच्या गावरान आंब्याच्या झाडाला फुलोराच लागला नाही, आंबे देखील नाही लागले. आंबे नाही लागले म्हणून ह्या पाच वर्षात जास्त पाऊस पडला. म्हणून पाऊस येईल कसा ओळखायचा, ज्यावर जी गावरान आंबा पिकला रस खाल्ला की आपण म्हणायचं पाऊस जास्त पडणार. हे जरा पावसाबद्दल. आता या ठिकाणी कांद्याचे देखील शेतकरी असल्यामुळं गारपिटीबद्दल सांगतो. या गारपिटीवर अभ्यास करण्यासाठी मला पंधरा वर्ष गेले. महाराष्ट्रामध्ये जवळपास.